जय हिंद कॉलेज किंवा ऑफिसला जाणाऱ्या एकट्या मुलींसाठी हा महत्वाचा संदेश आहे जर आपण रस्त्यावर जात असताना एखादा मूल रडताना व त्याच्या हातात पत्ता असेल असं जर मूल आपल्याला दिसले व आपल्याला ते विनंती करत असेल की मला या पत्त्यावर नेऊन सोडा तर मैत्रिणी आपण वेळीच व्हा त्या मुलांना त्या पत्त्यावर घेऊन न जाता आपल्याला त्या मुलांना तात्काळ पोलीस स्टेशनला घेऊन जायचं आहे कारण चोरी करणे बलात्कार करणे व अपहरण करणं ही टोळीची नवीन पद्धत झाली आहे तर मित्रांनो व मैत्रिणींनो आपल्याला विनंती आहे आपल्याला बहिणी किंवा मैत्रिणी असतील तर त्यांना हा महत्वाचा संदेश फॉरवर्ड करा हा संदेश फॉरवर्ड करायला अजिबात लाजू नका कारण हा एक संदेश आपल्या एखाद्या मुलीला वाचवू शकतो मैत्रिणींनो आपण सावध राहा सुरक्षित राहा सतर्क राहा जय हिंद